पैलवान किरण तांगडे, पैलवान संदीप तांगडे, पैलवान नितीन तांगडे, पैलवान सागर साळुंखे, पैलवान बंटी सुर्वे, पैलवान विशाल चोंदे या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे.
या महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी सर्व राजकीय, सामाजिक, विविध क्षेत्रातील व्यावसायिक तसेच सर्व नागरिकांनी कोणत्याही प्रकारे आपल्याला कशा ना कशा स्वरूपात मदत केलेली आहे. सर्व नागरिकांचा मी सहयोगाच्या वतीने धन्यवाद देतो. प्रामुख्याने महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी
एक स्ट्रेचरची व्यवस्था करायची आखाडा क्रमांक 2 वरती. अँब्युलन्स साठी जागा द्या जरा, बाजूला सरा सगळे, थोडी जागा द्या पटकन.
कृपया आखाड्याच्या मागच्या बाजूला अँब्युलन्ससाठी जागा द्यायची आहे, सहकार्य करायचे.
बाजूला सरा, मध्ये उठू नका, फक्त जागा सोडा मधून पटपट लगेच.
देशमुखचे गणेश मानुगडे हे उपस्थित झाले आहेत. तसेच कुंडलचे लाल साहेब उपस्थित झाले आहेत, त्यांचे हार्दिक स्वागत आहे.
स्ट्रेचर फक्त घेऊन या पुढे आणि अँब्युलन्स जागा ठेवली तरी चालेल. स्ट्रेचर आणा फक्त आतमध्ये. गाडी पाठीमागे नका घेऊ अँब्युलन्सचे ड्रायव्हर, फक्त स्ट्रेचर पटकन द्या आतमध्ये.
चल चल चल, एक पॉईंट, चल लवकर, हात काढून घे.
स्ट्रेचर फक्त द्या, मधून रस्ता सोडा, साईडला थोडी थोडी जागा सोडा.
हा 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 हा, चल चल, होत पक्क वड खाली तसं. हात ना टिकते बघ.
माती विभागातील best player Namdevrao Kokate, Asian championship gold medalist, Hind केसरीमध्ये gold आणि सिल्वर आणि महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये 4 वेळा गोल्ड पदक मिळवलेला नामदेवराव कोकाटे यांना या ठिकाणी ऍक्टिवा गाडी भेट देण्यात येणार आहे. ही गाडी सर्व हॉटेलचे मालक हिरामनचे सातपुते, माऊलीचे सातपुते आणि विनोद सातपुते यांच्या वतीने देण्यात येत आहे. ही गाडीची चावी या ठिकाणी पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गिरीशजी बापट साहेबांच्या हस्ते देण्यात येत आहे.
पैलवान अनिल जाधव जखमी झाला.
जखमी झालाय.
करमाळ्याचा पोरगा आहे.
जागा सोडा पटपट तिथून.
थोडा टाइम राहिलाय.
नाही ना, तो साईड साईडनी. हा हा, तस तेवढं तेवढं.
लाल 0, निळा 2. 30 सेकंदाची विश्रांती. फायनलची लढत आहे. पुणे शहर विरुद्ध कोल्हापूर.
कुमारी संपदा शिवाजीराव बुतडे, महाराष्ट्राची युवा धावपटू, राष्ट्रीय खेळाडू, 32व्या आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन मध्ये सुवर्ण पदक विजेती असलेली संपदाचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
तो अटॅक कराय पक्के. चुडी जरा तिथे लगेच आणि
हा सन्मान पालकमंत्री आदरणीय गिरीशजी बापट साहेबांच्या हस्ते होत आहे.
हा बरोबर बरोबर.
कुमारी संपदा शिवाजीराव बुतडे, महाराष्ट्राची युवा धावपटू.
लोकांना डाव करते बघ व्यवस्थित पक्का. हा अक्षय एखादा अटॅक पक्का व्यवस्थित चल.
महेश संपतराव खोपडे, अध्यक्ष पुणे जिल्हा व्यापारी महामंडळ यांच्याकडून व्यासपीठ आपला आखाडा नंबर 1 वरती जी कुस्ती लागलेली आहे त्यात जो जिंकेल त्याला 500 रुपयाचे
चल तो पॅसिव्ह मध्ये नको राहू.
श्रेया शंकर कंधारे.
हा चल, याला पॅसिव्ह करायचं चल एक. हा
प्रेक्षकांना विनंती आहे, अँब्युलन्स गेलेली आहे.
तिथं तिथं तिथेच
पैलवान आपला जखमी झाला होता, आपण आम्हाला सहकार्य केलं, उठून उभे राहिलात, त्याच जागेवर आपण बसून घ्याल अशी विनंती आहे.
हॅलो
आपापल्या जागेवर बसून घ्या.
हॅलो चल. हा
सकाळपासून दुपारपासून आपण बसला होता, कृपया खाली बसून घ्या.
हॅलो चल, हॅलो चल. हा हा पॅसिव्ह रेड.
आपापल्या जागेवर बसून घ्या.
हा
जिथं उभं होता बस उभं राहिला तिथंच बसा सरकून, प्लीज बसून घ्या.
अक्षय एखादा पक्का.
Thank you. जरा बसा, जरा बसा, जरा बसा,
त्याला हलव हलव साईडने एक अटॅक मारा फक्त.
मुळशीचे निवासी नायब तहसीलदार नागेश गायकवाड साहेब उपस्थित झाले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत.
बसून घ्या.
जर हेड लावते तू चलायचं अक्षय ते पॅसिव्ह मध्ये नाही. चला हा चल किती हो.
हे पहा, सर्व तमाम कुस्ती शौकीन, सर्व पैलवान मंडळी, वस्ताद मंडळी, आपल्या सर्वांचं भोगाव ग्रामस्थांच्या वतीनं मुळशी तालुका कुस्तीगीर संघ, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीनं स्वागत आहे.
चला चला की अक्षय मागे नाही सरकायचे.
आपण गेले 5 दिवस लाख मोलाचं सहकार्य केलेलं आहे.
खाली बस, खाली बस. हा खाली बस.
याचसाठी केला होता तास शेवटचा दिवस गोड व्हावा.
आणि म्हणून फायनलची महाराष्ट्र केसरीची कुस्ती होईपर्यंत आपण सर्वांनी सहकार्य करा. प्रमुख नेते मंडळींचं आगमन होईल साधारण 6:30 ते 6:45 या दरम्यान शेवटच्या कुस्तीला प्रारंभ होईल. आपण सर्वांनी सहकार्य करा. आपण जे सर्वांनी योगदान दिलेलं आहे आणि आपली कुस्ती वाढवण्यासाठी, घडवण्यासाठी, फुलवण्यासाठी अखंड महाराष्ट्राला जी साथ दिली महाराष्ट्राच्या कुस्तीगीर परिषदेला आणि प्रत्येक जिल्हा संघाला, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद आहे. आपल्याला कुस्ती आता वाढवायची. पुन्हा एकदा शिवरायांची शिवशक्ती, पुन्हा एकदा शिवरायांची ही शिवशक्ती घरात घरामध्ये आपल्याला निर्माण करायची आहे. म्हणून मनात आणलं म्हणजे पहाडही फोडता येतात, फक्त मनात आणलं पाहिजे. आणि म्हणून जसे पूर्वी घरात घरात पैलवान होते तसे आता घराघरात पैलवान निर्माण व्हावी ही इच्छा या ठिकाणी प्रत्येकाच्या मनात आली पाहिजे. आणि म्हणून सर्व संघटना आणि महाराष्ट्राच्या कुस्तीगीर परिषद पैलवानांच्या
10 सेकंद राहिले, व्यवस्थित हात पॅक करा.
प्रोत्साहनासाठी सातत्यानं प्रयत्नशील आहे.
हे बाळा 10 सेकंद राहिले, व्यवस्थित 8 सेकंद. हात पॅक करून, हात पॅक करून. हा हा काय ना ते बघ काय ना सर.
धोबी पछाड हुकलेले पण कब्जा घेतला.
हा हे बघ झालंय.
आणि सुवर्ण पदकाचा मानकरी अक्षय हिरगुडे कोल्हापूर आणि शुभम थोरात पुणे शहर रौप्य पदकाचा मानकरी. दोन्ही पैलवानांचं टाळ्या वाजवून स्वागत करा जरा. धन्यवाद. कुस्ती झाल्यानंतर एकमेकाला भेटतात.
हो, माती आखाडा 97 किलो ब्रॉन्झ पदकाची लढत. प्रशांत शिंदे सातारा लालपट्टी वर्सेस विकास येनपुरे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये. चला बोला.